हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Durvankar fashion designs. आज मीच तुम्हाला ब्लाऊज बोटनेक ब्लाऊज कटिंग कसं करायचं ते सांगणार आहे. बघू शकताय तुम्ही, बोटनेकमध्ये पुढचा गळा तुम्हाला थंबनेलवरून समजलं असेल. बोटनेकमध्ये पुढचा गळा डीप असेल तर शोल्डर मुंडा कसा घ्यावा हे तुम्हाला मी सांगणार आहे. बघा, आकाराची घडी घेतलेली आहे, उंची 15 घेतलेली आहे. बोटनेकमध्ये 8.5 शोल्डर टाकलेली आहे, 6 गळा रुंदी घेतलेली आहे. बघू शकताय तुम्ही, मुंडाही आपला 6च घ्यायचा आहे. मुंडा आपला 6 घ्यायचा आहे व टिकमार करायचे आहे. बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मुंड्याला आकार देऊन घेतलेला आहे. गळा हा मी बॅक गळा 4 घेतलेला आहे, कारण पुढचा फ्रंट गळा आपला 6 आहे, म्हणून बॅक गळा मी हा 4च घेतलेला आहे. शिलाई करून आपला 3.5 तयार होणार आहे. गळ्याला मी छान आकार देऊन कट करून घेत आहे. पुढचा भाग हा सेम कटोरी ब्लाऊजसाठी जसा कटिंग करतो तसा सेम कटिंग करायचा आहे. फक्त बॅक नेक आपली ही बोटनेकमध्ये राहणार आहे. त्यासाठी शोल्डर मुंडा किती घ्यावा, गळा रुंदी किती घ्यावी हे काही समजत नसेल, आज ते मी तुम्हाला सांगणार आहे. बॅक बोटनेक व फ्रंट डीप नेक असेल तर काय करावे हे आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बाकी सगळं पॅटर्न आपलं आहे तसं मी कट करून घेतलं आहे. कुठं चेंजेस करायचे आहेत हे मी तुम्हाला प्रत्येक वेळी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. सगळ्या महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स मी सांगितलेल्या आहेत तुम्हाला. आणि सगळंच कटिंगमध्ये एकत्र मी करत नाही, जेणेकरून आपलं जम्बलिंग व्हायला नको म्हणून. बघा, बाही आपली 9ची तयार आहे. मी 1 इंच एक्स्ट्रा म्हणजे 10 घेतलेला आहे. बघू शकता, इथून खाली 2.5 ते 2.75 घ्यायचं उघड्या बाजूकडून, तिरपी रेष मारून घ्यायची. तिरप्या रेषेचा मध्य करायचा, मध्य येऊन वरच्या साईडला अर्धा इंच व खालच्या साईडला अर्धा इंच टिकमार करून ते अर्धा इंच गेले त्यातूनच व्यवस्थित बाहीला आकार देऊन घ्यायचा आहे. बघू शकताय, जेवढा आपला दंडघेर आहे प्लस त्यात 1.5 इंच शिलाई मार्जिन ठेवायचं, 1 ते 1.5 इंच शिलाई फक्त मार्जिन ठेवायचं आहे. बघा, 2 पदर उचलायचे आहेत त्यातले व पुढच्या बाहीचा आकार द्यायचा आहे. बघू शकताय मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने कट करा. तुमचं कटिंग कधीच चुकणार नाही, अगदी सोप्या साध्या पद्धतीने होणार, फार जम्बलिंगसुद्धा होणार नाही. बघा, जेवढा आपला शिल्लक मार्जिन आहे तिथं साईडचं पॅच कटोरी व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे.
मी फक्त कटोरीवर साईडचा पॅचचा पेपर कटिंग फक्त करते, बाकीचं सगळं मी डायरेक्ट कपड्यावर टाकते. बघा, ज्या कस्टमरचं हे ब्लाऊज शिवत आहे त्याच कस्टमरचं हे पेपर पॅटर्न आहे, पण त्याला आता ब्लाऊजची उंची एक्स्ट्रा वाढवायला सांगितलेली आहे, म्हणून मी ते 1 इंच उंची अशी एक्स्ट्रा वाढवून घेत आहे. बघू शकताय तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. बघा, साईडचा पॅच कसा ॲडजस्ट होतो ते आपण इकडून इकडून असं ठेवून बघायचं आहे. जसं ॲडजस्ट होतो का किंवा कसा ॲडजस्ट होणार हे आपल्याला बघायचं आहे. असा बसत नसेल तर उलटा करून ठेवा. बघा, मी असं 3-4 वेळेला चेक करून आपला कपडा कुठं कमी पडणार नाही, कुठं व्यवस्थित राहील, कुठं बसेल हे सगळं चेक करत टाकत आहे. याची पण उंची आपल्याला 1 इंच वाढवायची आहे. कटोराची उंची आपण 1 इंचाने वाढवलेली आहे, बघू शकताय. इथं आपल्याला मुंडा 5 आहे, जो मी कटोरी ब्लाऊजमध्ये घेतो. इथं बोटनेक डिझाईन आहे, त्यामुळं मी मुंड्याला आकार हा 6वरच देणार आहे, बाकी सगळं आहे तसंच घेणार आहे. बघू शकताय, हा मी 6च्या हिशोबाने मुंडा काढून दाखवणार आहे तुम्हाला. बघा, उंची किती आपली आहे मुंड्याची, 6 आहे. घेऊन व्यवस्थित टीप मारून घ्यायची व मुंड्याला आकार देऊन घ्यायचा आहे. बघा, आपला मुंड्याला आकार देऊन झालेला आहे. जसं मार्जिन केलेलं आहे बरोबर त्यावरून व्यवस्थित कटिंग करायचं आहे. बघा, मी दाखवत आहे. कपडा फिरवताना दोन्ही भाग एकमेकावर आहेत का हे चेक करूनच कपडा फिरवायचा आहे, किंवा मागं पुढे झाले आहे किंवा नाही हे बघायचं आहे. बघा, अगदी व्यवस्थित जसं आहे तसं परफेक्ट कटिंग करत आहे. फक्त आपण गोंधळून जातो, शोल्डर किती ठेवायची, शोल्डर जास्त ठेवली तर खाली पडणार नाही ना, शोल्डर कमी ठेवली तर टाईट होणार ना, हा आपला गोंधळ होतो. तुम्ही हा व्हिडिओ व्यवस्थित बघा, स्किप न करता, तुमचा गोंधळ उडणार नाही. असं माप ठेवला परफेक्ट बोटनेक ब्लाऊज बसणारच आहे आपल्याला. मी बरीचशीच अशी ब्लाऊज शिवलेली आहेत या पद्धतीने, काही प्रॉब्लेम येणार नाही. पुढचा भाग कटोरी ठेवा, प्रिन्सेस कट ठेवा, डीप नेक 6 6.5 पुढचा गळा ठेवा, काही प्रॉब्लेम येणार नाही, शोल्डर उतरणार नाही किंवा काही येणार नाही. पाठीमागचा गळा 4च्या वरती नको.
आपली छातीची घडी कटोराची साईज आपली 11.5च्या घडीनं काढलेली आहे. तर इथं मी क्रॉसपट्टी ही 11चे घडी टाकून काढत आहे. एक साईडला 3 व एक साईडला 3.5 असं करत आहे. 3 पासून मध्यापर्यंत स्ट्रेट रेष घेणार आहे व तिथून तिरकी रेष मारणार आहे. बघू शकताय अशा पद्धतीने आपली क्रॉसपट्टी काढायची आहे. आपली क्रॉसपट्टी झालेली त्याच्या खालच्या बाजूला टिक मार्क करून मी घेतलेली आहे. तुम्हाला जशी हवी आहे तशी तुम्ही टिक मार्क करू शकता. जो शिल्लक राहिलेला कपडा आहे त्यातून मी काचपट्टी, बटनपट्टी व कमरपट्टी तयार करणार आहे. कपडा आपला थोडा शिल्लक आहे, त्यामुळं कपडा वेस्ट न करता मी शिलाई करतानाच ॲडजस्ट करून दाखवणार आहे. ह्या ब्लाऊजचं मी बोटनेक ब्लाऊज शिवणार आहे. ह्या गळ्याला किती छान प्रिंट आहे बघा, सौभाग्यवती भव असं गळ्याला प्रिंट असेल किंवा इथं नथ असेल किंवा इथं काहीतरी वेगळी डिझाईन असेल तर कसं कटिंग करायचं हे आज मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. बघू शकता हा आपला खण पॅटर्न ब्लाऊज पीस आहे. त्याच्यावेळी सौभाग्यवती, चंद्रकोर, चांदणी, हळदी कुंकू असं लिहिलेलं आहे. बघू शकताय तुम्ही, व्हिडिओ दाखवत आहे मी. ह्याच ब्लाऊजचं आपल्याला पेपर कटिंग, सॉरी ह्याच ब्लाऊजचं आपल्याला अस्तर कटिंग झालेलं आहे. आता आपलं मेन फॅब्रिकवर कटिंग करणार आहोत. बघू शकताय हळदी कुंकू हे आपलं मेन आहे, मध्य सेंटर आहे. ह्याच्यावर जसं आहे तसं कपडा व्यवस्थित पसरून अस्तर ठेवून द्यायचा आहे. बघा जो कटिंग केलेला भाग आहे आपला तो अगदी छान व्यवस्थित ठेवून द्यायचा आहे. व जसं आहे तसंच दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंचाचं एक्स्ट्रा मार्जिन सोडून कटिंग करून घ्यायचं आहे. ज्यावेळी अशी काहीतरी डिझाईन असते, बॅक नेकला काहीतरी डिझायनर ब्लाऊज असतो, त्यावेळेला असंच कट करायचं, म्हणजे मध्ये सेंटर पकडून, म्हणजे डिझाईन इकडं होणार नाही, डाव्या साईडला जास्त होणार नाही किंवा उजव्या साईडला जास्त होणार नाही, ही काळजी घ्यायची. नेहमी जे पॅटर्न पुढचे प्रिंटेड असतात, मागचे पुढचे, त्याच्यावर कपडा व्यवस्थित पसरून मध्ये सेंटर ठेवूनच कटिंग करायचं आहे. डायरेक्ट डबल फोल्ड वगैरे असं कटिंग करायचं नाही. हे आपल्या पाठीच्या भागाचं कटिंग झालेलं आहे. मी बाहीसाठी बाही काय आपली डबल कपडाची घडी करून घ्यायची व जशी आपण कट केलेली आहे अस्तरची ती फक्त त्याच्यावर ठेवून घ्यायची व आहे तेच मार्जिन ठेवून अर्धा इंचाचं मार्जिन फक्त एक्स्ट्रा ठेवून कटिंग करायचं आहे.
ह्या कपड्यात ह्या खण ब्लाऊजात 9 कलर आहेत, त्यामुळे तुम्ही कोणत्याही कलरचा अस्तर वापरू शकता. मला कस्टमरची रिक्वायरमेंट होती की ह्याच कलरचा अस्तर वापरा, म्हणून मी हा पोपटी कलरचा अस्तर ठेवलेला आहे. बघू शकता हे आपले एक्स्ट्राचे जे काट आहेत ते मी बाहीला जर बाही कमी आपली पडली तर मी त्या जोड देण्यासाठी वापरणार आहे. बघू शकताय ह्यात उलटा सुलटा कपडा फार बघायचा आहे, फार काळजी घ्यायची आहे, कारण उलटा सुलटा कपडा ह्यात काही कळत नाही, फार जमलिंग होतं. त्यामुळे ते बघून चेक करूनच आपल्याला घडी टाकायची आहे. मी नेहमी उलट्या साईडनेच घडी टाकते, जेणेकरून आपलं चोकचं मार्किंग आहे ते उलट्या बाजूवर व्हावं ह्यासाठी मी टाकते. क्रॉसपट्टी ही नेहमी आपल्या तिरक्या कपड्यात ठेवायची आहे. मी नेहमीच बघा कटोरा सॉरी क्रॉसपट्टी म्हटलं मी, सॉरी कटोरा तिरक्या कपड्यात ठेवते, क्रॉसपट्टी स्ट्रेट कपड्यातच काढायची आहे. बघा क्रॉसपट्टी स्ट्रेट कपड्यातच कट करायची आहे व कटोरा तिरक्या कपड्यात ठेवायचा आहे. नेहमी लक्षात ठेवा, कोणत्याही एका कोपऱ्यात तिरका कटोरा ठेवायचा म्हणजे तो बरोबर तिरका क्रॉसमध्येच निघतो. बघू शकताय असं आपला कपडा ठेवलेला आहे. सर्व साईडने अर्धा इंचाचं मार्किंग ठेवून मी कपडा कट करत आहे. जसं आहे तसंच करायचं आहे. साईडचा भाग आपल्याला करायचा आहे. पुढच्या साईडची शोल्डर आपली आपण ज्यावेळी शिवणार ना त्यावेळी आपण थोडी मागच्या भागाची बघून शोल्डर थोडी कमी करणार आहे. उलट्या बाजूला मी टिक मार्क केलेले आहे, जेणेकरून आपल्याला मशीनवर घेतल्यानंतर जमलिंग व्हायला नको.